हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बिना तेलाचे घरगुती साहित्यात घरच्या घरी मसाला बनवून चटपटीत तोंडाला चव आणणारं लिंबाचं तिखट लोणचं बनवणार आहे. तुम्हाला सुद्धा असं लिंबाचं लोणचं बनवायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. थंडीचे दिवस आहे आणि सध्या भरपूर प्रमाणात बाजारात लिंब आलेली असतात. याच थंडीच्या दिवसात लिंबाचं लोणचं बनवलं जातं आणि पातळ सालीचे लिंब लोणच्यासाठी घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. सुरीसुद्धा स्वच्छ वापरायची आहे, चांगली पुसून घ्यायची. मी मोठ्या आकाराचे इथे 16 ते 17 लिंब घेतलेले आहे, म्हणजे जवळजवळ 600 ग्रॅम आहेत. एका लिंबाच्या 8 फोडी करायच्या आणि शक्य तितक्या यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत. लिंबाच्या अशा छोट्या छोट्या फोडी केल्यानंतर याच्या बिया काढणं अगदी सोपं जातं. रसरशीत आणि पिवळ्या रंगाची लिंब लोणच्यासाठी घ्यायची आहेत. त्यावर डाग असतील तर तो भाग सुरीने कट करायचा आहे. इथे आपली सर्व लिंब कट करून झालेले आहेत आणि शक्य तेवढ्या बिया यामधल्या मी काढून टाकलेल्या आहेत. आता यामध्ये 3 ते 4 चमचे भरून मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा हळद घालायची आणि लिंबांच्या फोडीला हळद आणि मीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. 1 चमचा भरून इथे मी हळद घातलेली आहे. अर्धा किलो लिंबासाठी 1 चमचा भरून हळद भरपूर होते. मीठ आणि हळद लिंबाच्या प्रत्येक फोडीला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 दिवस या फोडी मुरल्यानंतरच यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. अगदी 15 दिवसांनी मसाला घातला तरी चालतं, तोपर्यंत त्याची सालसुद्धा सॉफ्ट होते. आता या लिंबाच्या फोडी स्वच्छ काचेच्या बरणीत किंवा चांगल्या क्वालिटीच्या प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवायच्या आणि रोज एकदा बरणी हलवायची आहे. 6 ते 7 दिवस झालेले आहेत आणि आता लोणच्यासाठी मसाला बनवून घेऊयात. लिंबाच्या लोणच्यासाठी इथे मी 75 ग्रॅम राईची डाळ घेतलेली आहे. ताजी डाळ घ्यायची, खूप जुनी डाळ नाही घ्यायची. 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, यामुळे लोणच्याला रंग खूप छान येतो. तिखटपणासाठी 2 ते 2.5 चमचे नेहमीच्या वापरातील तिखट घेतलेला आहे. 3 चमचे धने घेतलेले आहे. 2 चमचे मोहरी घेतलेली आहे. 1.5 चमचा बडीशेप घेतलेली आहे. 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे.
अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, 10 ते 12 लवंग आणि मिरी आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. घेतलेलं साहित्य आपल्याला हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. राईची डाळ आपल्याला दोन भागात करायची आहे, पण ती नंतर करायची, भाजताना मात्र एकत्रच भाजायची आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये सुरुवातीला राईची डाळ घालायची आहे आणि एकसारखं हलवत व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे. राईची डाळ इथे आपली अगदी व्यवस्थित भाजून झालेली आहे, काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या कढईमध्ये धणे, जिरं, ओवा, बडीशेप आणि मेथीचे दाणे घालून घ्यायचे आहेत आणि मोहरीसुद्धा घालून घ्यायची आणि एकसारखं हलवत फक्त चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हे साहित्य आपल्याला जास्त भाजायचं नाही किंवा त्याचा रंग बदलू द्यायचा नाही, ते लगेचच काढून घ्यायचं आहे. आणि हे सगळं साहित्य काढल्यानंतर ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याची रवाळ अशी पावडर बनवून घ्यायची. म्हणजे खूप बारीक पीठ नाही करायचं किंवा खूप जाडसर ठेवायची नाही, रवाळ वाटायचं आहे, दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण जे राईची डाळ आहे ती दोन भागात करून घेतलेली आहे. हा जो भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित रवाळ वाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही बाकीची डाळ घालून फक्त एक दोनदाच मिक्सरचं बटन मागे पुढे करायचं, म्हणजे खूप बारीक वाटायचं नाही. वाटताना यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे, म्हणजे बाकीचे सगळे मसाले यातच घालून आपण मिक्सरमध्ये एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे एकत्रित हे मसाले लोणच्याला व्यवस्थित लागले जातात, म्हणून हे सगळंच आपल्याला एकत्रितच वाटायचं आहे आणि तेलाचा एकही थेंब न वापरता हे लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. त्यामुळे हिंगसुद्धा लगेचच घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान रंग आलेला आहे आणि अगदी व्यवस्थित वाटला गेलेला आहे, खूप बारीकही नाही आणि खूप मोठाही नाही. आता यामध्ये ही बाकीची जी राईची डाळ राहिलेली आहे ती यामध्ये मिक्स करायची आहे. फक्त एकदाच मागे पुढे करायचं, एक दोनदाच, ती आपल्याला जास्त बारीक करायची नाही आणि अख्खी ठेवायची नाही. आता एका ताटामध्ये आपलं जे मुरलेलं लोणचं आहे हळद मिठामध्ये ते घालून घ्यायचं आहे. 6 ते 7 दिवस झालेले आहे आणि लोणचं अगदी व्यवस्थित मुरलेलं आहे, तरीही त्याची साल अजून कडक आहे. 10 ते 15 दिवसात ती सालसुद्धा अगदी सॉफ्ट होते, मऊसूत होते. कोणताही मसाला न वापरतासुद्धा हळद मिठामध्ये मुरलेलं हे लिंबाचं लोणचं चवीला खूप छान लागतं. परंतु आज आपल्याला लिंबाचं तिखट लोणचं बनवायचं आहे म्हणून आपण मसाला बनवून घेतलेला आहे आणि अगदी घरगुती साहित्यात आपण मसाला बनवलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. तो सगळा मसाला आपल्याला वापरायचा नाही, त्यातील अर्धा मसाला वापरायचा आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त मसाला मी इथे घेणार आहे आणि बाकीच्या मसाल्यामध्ये मी दुसरं लोणचं बनवणार आहे.
1 किलोचं लोणचं बनेल इतका हा मसाला झालेला आहे. हळद मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे आणि आता अजिबात घालायचं नाही, तेवढं पुरेसं आहे. हा मसाला फोडींमध्ये चांगला मिक्स करायचा आहे, एकजीव करून घ्यायचा. अर्ध्या मसाल्यापेक्षा अजून थोडा मसाला मी यामध्ये घालणार आहे. काहींना जास्त मसालेदार लोणचं आवडतं तर काहींना थोडंसं कमी, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मसाला घालू शकता. आपण जो मसाला बनवलेला आहे त्याचं लोणचं जे आहे ते खूपच चविष्ट होतं. शिवाय सगळे घटक आयुर्वेदिक आहेत आणि पाचक आहेत, त्यामुळे असं लोणचं आपल्या ताटात पाहिजेच पाहिजे. तिखटाचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी घेतलेल्या दोन्ही मिरचीमध्ये जास्त तिखटपणा नाही आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अर्धा किलो लिंबाच्या फोडीसाठी यामध्ये अर्धी वाटी गूळसुद्धा घालू शकता. मसाला लिंबाच्या फोडीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आणखी एक गोष्ट घालायची आहे. त्यासाठी मी इथे 4 मोठ्या आकाराचे लिंब घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता याचा रस काढून घ्यायचा आणि गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे. हा जो लिंबाचा रस आहे तो लोणच्यामध्ये मिक्स करायचा आहे. या लोणच्यासाठी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही किंवा लोणचं टिकवण्यासाठी कोणताही घटक पदार्थ वापरलेला नाही, तरीसुद्धा हे लोणचं व्यवस्थित टिकलं जातं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं आणि लिंब वर्षभर उपलब्ध असतात, त्यामुळे अर्धा किलोच्या प्रमाणातच नेहमी बनवत असते. तर इथे आपलं सगळं साहित्य आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता लोणच्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी रसरशीत मसालेदार लिंबाचं लोणचं आपलं झालेलं आहे. तर यामध्ये घेतलेले खडे मसाले जे आहेत ते घालायचे राहून गेलेले होते, मी थोडेसे आता यामध्ये घालून घेणार आहे, काही हरकत नाही. आणि ज्या बरणीमध्ये लिंबाच्या फोडी हळद मीठ लावून भरलेल्या होत्या त्याच बरणीमध्ये मी हे लोणचं भरून ठेवणार आहे. लोणचं घातल्यानंतर काही दिवस सुरुवातीला दिवसातून एकदा हे लोणचं चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं ते मुरलं जातं. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 1 ते 1.5 वाटी कडकडीत तेल चांगलं गरम करून थंड करून यामध्ये वरतून घालू शकता. अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त लिंब होती, त्यामुळे यामध्ये मी मसाल्याचा वापर थोडा जास्त केलेला होता आणि या उरलेल्या मसाल्यामध्ये मी दुसरं लोणचं बनवणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत आणि चविष्ट असं कलरफुल लिंबाचं लोणचं आपलं झालेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लिंबाचं लोणचं बनवून बघा आणि कसं झालं ते सांगा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.